वेशीवरी आला वारकरी मेळा, विटेवरी सुखावला विठ्ठल सावळा. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज उभे व गोल रिंगण व संत तुकाराम महाराजांचे बाजीराव विहीर येथे आषाढी वारीतले उभे व गोल रिंगण संपन्न. सव्वीस लाख भाविकांमध्ये उभे व गोल रिंगण संपन्न झाले. यावेळी वारी सोहळ्यामुळे मिळणारी सकारात्मक ऊर्जा आणि चैतन्य भारावून टाकणारे असते. या बातमीचा आढावा महादेव मस्के यांनी घेतला.